Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
तालुक्यात पावसाचा रौद्रावतार, शेतकऱ्यांवर पुन्हा आसमानी संकटाचा घाला. पूरामुळे तालुक्यातील अनेक गावात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत. किनवट तालुक्यात 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून प्रचंड मेघगर्जनेसह मुसळधार पावसाने हजेरी लावली. या पाण्यामुळे नदी नाल्याच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून धोक्याची पातळी ओलांडल्याने नदी नाल्याच्या काठावरील शेतजमिनी, शेतातील कापूस, सोयाबीन, ऊस या विविध पिकासह खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यावर पुन्हा आसमानी संकटाचा घाला पडला. या पावसामुळे अनेक गावांमध्ये नदी नाल्याचे पाणी शिरल्याने पूरस्थिती निर्माण झाली होती. कालच्या पावसाच्या रुद्रावताराच्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक गावांमध्ये अतिवृष्टी निर्माण झाली. तर या रौद्रावतार पावसामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विदर्भ मराठवाडा सीमा तय करणारी पैनगंगा नदी किनवट तालुक्याच्या बऱ्याच गावातून वाहते. त्यात घाटंजी तालुक्यातून किनवट तालुक्याला जोडल्या जाणाऱ्या सायफळ लगतच्या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाऊस असल्याने उनकेश्वराचा शिवमंदिर परिसर पाण्याखाली गेला होता. तर महागाव उमरखेड ते किनवट जोडणाऱ्या खरबी दराठी लगतच्या पैनगंगा नदीच्या पुलावरून तब्बल 12 तास पूर ओसरल्याने बरेच प्रवासी विदर्भात अडकले होते, तर काही प्रवासी किनवटच्या कडेला अडकले होते. किनवटवरून जावरला मार्गे मांडवीकडे येत असताना जावरला गावाजवळ एक अरुंद पूल आहे. या लवणाला कोणत्याही प्रकारचे सुरक्षा भिंत नसल्याने पूर्ण जावरला गावात पुराचे पाणी शिरले. येथील जनजीवन विस्कळीत झाले, तर बैलाच्या वैरणासह नागरिकांच्या राशन पाणी पाण्याखाली गेल्याने जीवन जगण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जावरलासह मांडवी परिसरातील शेकडो जमीन पाण्याखाली गेली असून पुन्हा शेतकरी हवालदिल झाला असून पुन्हा आसमानी संकटाचा घाला पडलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत
बे भाई.
पूर्ण पाणी गिरती घरात निकल पाणी, राशन भिजला, तेल वीर समजे निकल भिजून गेला. आता राशन घेणं हा निकल भिजून गेला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.